कधी काळी पोलिसांचाच खबऱ्या म्हणून काम करणारा तरुणच आता अंमली पदार्थाचा विक्रेता झाला होता. शनिवार रोजी सिडको पोलिसांनी एका नशेखोराला पकडल्यानंतर ही बाब उघडकीस आली आहे. फिरोज खान जोहर खान, हुसेन कॉलनी, गारखेडा परिसरातील असं त्याचं नाव आहे.
सिडको पोलीस ठाण्याच्या निरीक्षक गीता बागवडे यांनी परिसरात मोकळ्या मैदानावर बसलेल्या टवाळखोरांची चांगलीच धरपकड सुरू केली आहे. शनिवारी एका मुलाकडे नशेच्या दोन गोळ्या आढळल्या. उपनिरीक्षक अमोल म्हस्के यांनी त्याला पकडून कसून चौकशी केली. त्याला गोळ्या आणून देणाऱ्याचा नंबर त्याच्याकडे आढळला. म्हस्के यांनी त्या आधारे आणखी गोळ्याची मागणी केली. एमजीएम परिसरात रात्री साडेबारा वाजता फिरोज येणार असल्याचं कळताच अंमलदार मंगेश पवार आणि प्रदीप दंडवते यांनी विशाल सोनवणे, देवा साबळे, लाला पठाण यांनी सापळा रचला. फिरोज गोळ्या विक्री करण्यासाठी येतात त्याच्या मुसक्या आवळल्या. त्याच्याकडे सेहेचाळीस गोळ्या आढळून आल्या. त्यानंतर त्याच्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली. सहाय्यक निरीक्षक नितीन काम्हे अधिक तपास करताय. यापूर्वी गुन्हे शाखेच्या चौकशीत टाऊन हॉलचा अंमली पदार्थाचा विक्रेता शेख नदीम शेख शहीम याने देखील सुरतमधील शेख अस्मा, शेख फरहान हे शहरात वे गोळ्याचा पुरवठा करत असल्याचं यावेळी त्याने सांगितलं होतं. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.